नमस्कार मैत्रिणींनो, जयश्रीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पौष्टिक असे प्रोटीनयुक्त कॅल्शियमयुक्त अप्पे. तर इन्स्टंट अप्पे बघणार आहोत आपण, लवकरात लवकर होणारे. त्यासाठी मी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धा कप. मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी ठे घेतलेली आहे. मी अर्धा कप अर्धा ता तासासाठी आधीच भिजवलेली होती. तर मी हे अर्धा तास भिजवत घातली होती मुगाची डाळ. तर तुम्ही अर्धा तास आधी भिजवत घाला आणि नंतर याची प्रोसिजर चालू करा. तर अर्ध्या तासासाठी आपल्याला ही भिजवत घालायची आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छानपैकी असं ग्राइंडिंग करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या, आलं, चवीनुसार मीठ, जिरे आणि कढीपत्ता. हे सगळं मिश्रण एकत्र करून मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे आणि फाईन पेस्ट बनवायची आहे. ही डाळ मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून भिजवत घातलेली होती आणि छानपैकी पाणी नितळून घेतलेला आहे. यामध्ये घालूया कढीपत्ता. कढीपत्ता आपण जेवणामध्ये असा फोडणी वगैरे दिला की बाजूला काढतो आणि असा जर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये असा दळून काढला तर याचे गुणधर्म आपल्या पोटामध्ये जातात आणि त्याचा फायदा लाभतो. तर आपण यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घालूया आणि हिरवी मिरची, सोबतच आलं आणि जिरे. तर हे संपूर्ण साहित्य टाकून झालेलं आहे. एक चम्मच जिरे वापरलेले आहेत मी. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा कप पाणी. अर्धा कपच डाळ घेतली होती मी, ती भिजून एक कप झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अर्धा कपच घ्या आणि ही छानपैकी मिक्सरला ग्राइंडिंग करून घेऊ. यामध्ये अर्धा कप पाणी घालणार आहोत आपण आणि छान फाईन पेस्ट करून घेणार आहोत. तर छानपैकी आपली पेस्ट झालेली आहे आणि डाळ मस्त लगे अशी दळून झालेली आहे. ज्या कपाने आपण डाळ घेतलेली होती त्याच कपाने आपण रवा घेणार आहोत यामध्ये. तर या कपाने मी अर्धा कप डाळ घेतलेली होती, तर याच कपाने मी अर्धा कप रवा घेत आहे, ते यामध्ये घालायचं आहे. आणि सेम प्रोसिजरने यामध्ये अर्धा कप पाणी घालून याला परत दळून घ्यायचं आहे. तर आपलं छानपैकी असं दळून झालेलं आहे आणि हे आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही बॅटर आपलं खूप छान झालेलं आहे आणि माप एकदम करेक्ट घेतलेलं आहे आपण. अर्धा अर्धा कप तुम्हाला जास्त प्रमाणात बसवाय बनवायचे असतील तर तुम्ही माप पण तसंच घ्या. एक कप डाळ घेतली तर एक कप रवा घ्या. तर आपण आता हे थोडं बाजूला ठेवू आणि चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे इथं अर्धा कप शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर घेतलेला आहे पाव कप खोबरं, सोबतच एक इंच आलं, दोन लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि तीन हिरव्या मिरच्या. यावर घालणार आहे मी दोन चमचे दही. यावर दोन चमचे दही घालणार आहे मी. तुमच्याकडे असलं तर घाला, ऑप्शनल आहे ते, पण चव खूप भारी येते यामुळं. आणि चवीनुसार मीठ. तर मीठ इथं मी चवीनुसार घालणार आहे, अर्धा चमच घेतलेला आहे. आणि हे मिक्सरला छानपैकी आपण असं ग्राइंडिंग करून घेऊया. तर यावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत दळायचं आहे, म्हणजे हे छानपैकी दळल्या जाईल आणि पातळ होईल. तर इथं बघू शकता तुम्ही आपली ही पेस्ट छानपैकी झालेली आहे. आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता अशा कन्सिस्टन्सीची आपली चटणी तयार झालेली आहे. आता यावर आपल्याला तडका घालायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली चटणी झालेली आहे आणि आता आपल्याला यावर आता तडका घालायचा आहे. तर मी इतपत पातळ ठेवलेली आहे, तर तुम्हाला जितपत पातळ हवी तितपत ठेवू शकता तुम्ही. तर आपण तडक्याला सुरुवात करूया. मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तर इथं घालूया आपण अर्धा चमचे जिरे, सोबतच घालणार आहोत आपण मोहरी. छानपैकी तडतडत आहे. यासोबत घालायचा आहे आपल्याला कढीपत्ता आणि दोन ते तीन सुके मिरच्या घालायच्या आहेत अशा क्रश करून. यावर घालायचं आहे आपल्याला हिंग आणि हे छानपैकी तडका झाल्यावर आपल्याला ओतायचं आहे. तर आपला तडका तयार आहे. आपण आता चटणीवर घालून घेऊया. तर अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे. आपण आता आप्पे बनवायला सुरुवात करूया. आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. तर यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चॉप केलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर इथं मी सर्व साहित्य बारीक चिरून घेतलेलं आहे. आपण यामध्ये आता घालून घेऊया आणि एकजीव करून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आणि अगदी चिमूटभर यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे, त्यामुळे जा जाळी खूप छान येते. तर आपण याला एकजीव करून घेऊया. त्याआधी आपण यावर मीठ घालूया.
आणि एकजीव करून घेऊया. तरी इथे बघू शकता तुम्ही, एकदम चिमूटभर मी खायचा सोडा घातलेला आहे याच्यामध्ये आणि छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तर आपण आता हे आप्पे सोडायला सुरुवात करूया. आधी आपण कडेने सोडणार आहोत, नंतर मध्यभागी. तर अशा प्रकारे आपण सगळे आप्पे असे टाकून घेऊया. तर असे आप्पे आपण टाकून घेतलेले आहेत. यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं छानपैकी असं. तर आपले आप्पे हे फ्राय झालेले आहेत, तर आपण पलटून घेऊया. तर अशाच प्रकारे सगळे आप्पे पलटून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता अतिशय छान अशी जाळी पडलेली आहे आपल्या आप्प्याला आणि खूप छान झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपले सगळे आप्पे पलटून झालेले आहेत. तर याला दोन मिनिटं अजून आपण फ्राय करून घेऊया. तर आपली शेवटची बॅच बाकी असल्यामुळं यामध्ये आपण आता दोन चमचे तीळ घालूया. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि आपले आप्पे एकदम छान होतील असे टेस्टी. तर छानपैकी असं तीळ घालून आपण शेवटची बॅच बनवून घेऊ. तर तयार आहेत आपले इन्स्टंट आप्पे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता अतिशय असे जाळीदार झालेले आहेत आणि छान सुद्धा झालेले आहेत. अतिशय छान जाळी पडलेली आहे आणि छोट्या मोठ्या भुकीसाठी पौष्टिक असे आप्पे लवकर बनवू शकता तुम्ही. तर नक्की ट्राय करा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.